अ, मी CONGRESS पक्षात असताना इथे मला खासदारकीच्या इलेक्शनमध्ये काही कारणास्तव प्र प्रवेश झालेला होता. त्यानंतर मी पुन्हा CONGRESS पक्षात गेलेलो आहे लगेच आणि मला CONGRESS पक्षाच्या केंद्रीय समितीने माझी निवड करून मला मुलाखत घेऊन मला पुन्हा माझा प्रवेश झालेलाच होता CONGRESS पक्षात पुन्हा आणि मला आता तिथे मला पुन्हा CONGRESS पक्षाची शहर अध्यक्षपदी अंबरनाथ शहराच्या इथे दिलेली आहे. माझं नेमणूक झालेली आहे आणि ती दिल्ली आणि महाराष्ट्र प्रदेशने मिळून केलेली आहे आणि पुन्हा मी ही जबाबदारी तेवढ्याच तत्परतेने आणि माझे सर्व सहकारी नगरसेवक, आमचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, एन एस I, youth, अल्पसंख्याक, मागासवर्गीय यूथ जेवढे पण माझे सेल आहेत त्यांच्याबरोबर मी हा कार्य पार पडणार आहे. अंबरनाथ शहरात पुन्हा CONGRESSची फळी निर्माण करणाऱ्या होतीच, कोणीही मला सोडून गेलेलं नव्हतं, ते पुन्हा जाग्यावरच होतं. मला कुठलाही द्वेष, कोणाला काय द्वेष द्यायचा नाहीये. झालेल्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या पुन्हा काय होणार नाहीयेत याची आम्ही निष्ठा निष्ठेने आता CONGRESS पक्षाबरोबर आहोत. आणि पुन्हा CONGRESSने माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, आमचे प्रांत प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी साहेब त्यांच्या निष्ठेस मी आवर्जून उतरेन. आमचे माननीय केंद्रीय उच्चस्तर प्रदेश पार्टीच्या आमचे कार्यकारी माननीय मुकुलजी वासनिक साहेब यांच्या मार्गदर्शनाने माझी जी निवड झालेली आहे, मी पुन्हा त्यांना एकदा धन्यवाद देतो आणि माझ्या CONGRESS पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो का ते सदैव माझ्या पाठी राहिलेले आहेत आणि माझ्यावर जी जबाबदारी केंद्रीय समितीने, निवड समितीने दिलेली आहे का मला तुम्हीच CONGRESS पक्ष अंबरनाथमध्ये तारू शकता, मी त्यांच्या विश्वासपात्र खरा अशी मी गवाही देतो अंबरनाथमधील तमाम जनतेला. आणि अंबरनाथमध्ये कुठेतरी पुन्हा अंबरनाथ शहराला न्याय मिळावा म्हणून आम्ही एकाग्रतेने या शहरात लढाई देऊ अशी मी संपूर्ण CONGRESSतर्फे आपल्याला गवाही देतो. आता ज्यांनी आल्या त्यानंतर काय पक्षासाठी काम केलं आणि काय नाही हे केंद्रीय समितीने पाहिलं आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यावर ही जबाबदारी दिली. कुठेतरी माझं कर्तृत्व कुठे काम पाहूनच आणि आता जी येणारी निवडणूक आहे त्याला आम्ही समोर जाणार आहोत आणि निश्चित CONGRESS पक्षातर्फे आम्ही उमेदवारी जाहीर करू. आणि तसं मी माझ्या प्रदेश अध्यक्षांना, माझ्या कार्यकारिणीला सर्वांना मी सांगितलेलं आहे. आज मी आपल्याला सांगतो का अंबरनाथ शहरामध्ये ज्या आता ह्या गेल्या वर्षभरात ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावर आम्ही पुन्हा प्रकाश टाकून अंबरनाथ शहरात पुनर् कसं काम केलं जाईल, शहराची कशी प्रगती होईल याच्या मागे आम्ही CONGRESS पक्ष ठामपणे उभा राहू.
दुसरा जो गट आहे.
गट वगैरे काही नाही आहे. CONGRESS पक्षाने तात्पुरती जे ज्यांना नेमणूक केली होती त्याला म्हणतात काही काळाकरता, तर ती त्यांची रद्द केलेली आहे आणि CONGRESSने मला पुन्हा प्रस्थापित केलेलं आहे. तर मी त्यांच्या ज्या विश्वासार्हता माझ्यावर दाखवलेली मी त्याच्यात पुन्हा उतरणार, त्यांची जी माझ्यावरची जे विश्वास आहे मी त्याला सार्थ ठरणार आहे आणि CONGRESS पुन्हा पक्षाला अंबरनाथ शहरात पुन्हा एकदा बळकटी आणणार.